Mandangad Dapoli Khed विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान लाडके आमदार व maharashtra राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय kabbadi स्पर्धेचा दिमाखदार सोहळा mandangad येथे युवा सेना व शिवसेना तालुका मंडणगडच्या वतीने पार पडला.
17 टाळसुरे आणि 6 भडगाव अशी तब्बल आपण बघितले गेलं ना तर तब्बल 11 गुणाची आघाडी टाळसुरे या संघाकडे आहे.
आमदार साहेबांनी स्वतः या सोहळ्याला हजेरी लावत सर्व कार्यकर्त्यांसमवेत केक कापून या सोहळ्याची शान वाढवली.
सन्माननीय नितेशजी सावंत साहेब. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. आणि पुन्हा एकदा आपल्या संघासाठी जबरदस्त अशी सुंदर अशी पकड करण्यात आलेली आहे. दोन खेळाडू फक्त मॅट वरती आता आहेत आणि अफाकचं निश्चितच कौतुक करावं तेवढं कमी आहे. थोडासा इंजुर्ड झालेला गडी हा, मात्र जबरदस्त असा फुटवर्क आणि या ठिकाणी पुन्हा एकदा पॉइंट घेऊन जातोय. क्या बात है, क्या बात है. ह्या इथे थोडीशी झटापटी होते आणि हा ऑल आउट करण्याचा प्रयत्न करतो की काय, आणि निश्चितच या ठिकाणी सुंदर असा ऑल आउट करण्यात आलेला आहे अफाकच्याकडून करता आणि या ठिकाणी घेऊन गेलेला पॉइंट. किती पॉइंट घेऊन गेलाय? 2 पॉइंट घेऊन गेलेला आहे. आणि पुन्हा एकदा सुंदर असा टॅकल करण्यात आलेला आहे. अंत उदाहरण पाहायला मिळतंय. पहिला सामना इथे चालू आहे आजच्या सत्रातील, अमर भारत टाळसुरे dapoli versus Shrikrishna Bhadgaon Khed. आणि या ठिकाणी टाळसुरेचा हा खेळाडू
इतिहासच घडला पाहिजे. आज एक संघ या मंडणगडच्या ऐतिहासिक यावेळी लात मारून गडीपात करण्याचा प्रयत्न होता आणि जर पकड केली तर सुपर टॅकल होऊ शकतो या खेळाडूला. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये रनिंग हँडटच मारण्याचा प्रयत्न होता. उजव्या कोपऱ्यात अतिशय खोलवर अशी चढाई करते. पुन्हा एकदा यावेळी मात्र निश्चित स्वरूपामध्ये उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात निश्चित केली तर सुपर टॅकल होऊ शकतो. सुरेख पकड यावेळी मात्र पाहायला भेटते बंगाल भडगाव संघाकडून. निश्चित आहे करो या मरो या परिस्थितीमध्ये चढाई मारो पाहायला भेटतो. 6 नंबर जर्सी करण्या प्रसंगी हा खेळाडू आणि निश्चित स्वरूपात आपल्याला सुद्धा पाहायला भेटतात तिथे.
साळुंके सर प्लीज हात वरती करायचं आहे. प्रो kabbadi सीझन 5.
प्रेक्षकांना विनंती असणार आहे.
आणि हा जबरदस्त टॅकल करण्याचा आणि क्या बात है, तालियां बजती रहनी चाहिए दोस्तों, बिलकुल तालियां बजती.
आपण पाहताय टाळसुरेच्या खेळाडूने केलेली ही चढाई ही आजच्या दिवसातील सर्वात लक्षवेधी चढाई ठरली. पकड झालेली असताना सुद्धा सही सलामत आपल्या कक्षात येण्याचं जे धाडस दाखवलं आणि त्यासाठी दाखवलेली कला सगळ्यांच्या लक्षात राहण्यासारखी ठरली.
इथे मात्र त्याला सुरेख पकड आपल्या पाहायला भेटते.
हॅलो, यानंतर होणारा सामना Mandangad sport academy Mandangad versus Shrikrishna Bhadgaon.
निश्चित स्वरूपामध्ये या स्पर्धेला आपण बघितलं गेलं तर dapoli विधान
आपल्याला खेळण्यासाठी हा पहिला पुकार.
रत्नागिरी जिल्हा kabbadi असोसिएशनच्या मान्यतेने आणि mandangad तालुका kabbadi असोसिएशनच्या वतीनं आणि त्याचप्रमाणे आजचा जो काही काल आणि आजच्या दोन सत्रामध्ये जिल्हास्तरीय
साखळीतील हा सामना अमर भारत टाळसुरे संघाने एकतर्फी आपल्या खिशात घातला. या दरम्यानच्या कालावधीतच
kabbadi स्पर्धेचं जे काही आयोजन करण्यात आलेलं आहे.
युथ आयकॉन yogesh दादा कदम यांची एंट्री झाली. तरुणाईमध्ये असलेली क्रेज या निमित्ताने आजच्या दिवशी पुन्हा दिसून आली. दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तुडुंब गर्दी या ठिकाणी जमा झालेली होती.
सन्माननीय नामदार
वेगवेगळ्या गावातील तरुण वर्ग, ग्रामीण मंडळ हे दादांना शुभेच्छा देण्यासाठी हे आतुरलेली होती.
आगमन झालेलं आहे. माननीय नामदार कार्यसम्राट राज्यमंत्री सन्माननीय योगेश यांचा आपण जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करू सर. दादांच्या बाजूला फक्त ठराविक मंडळी पदाधिकारी हेच उपस्थित राहणार आहेत. बाकीच्यांना विनंती आहे की स्टेजवरून गर्दी कमी करायची प्लीज, गर्दी कमी करायची प्लीज, प्लीज विनंती आहे. या ठिकाणी ये आए बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to
अतिरिक्त दीपक मालुसरे, शिवसेना विभाग प्रमुख, भिंगळोली, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Mandangad sports academy Mandangad के तरफ से वाढदिवसाच्या निमित्तानं और ये सही टैकल किया गया, बहुत किया गया. ये do or die है. यहाँ अगर पॉइंट नहीं लिया और क्या, ये बहुत अच्छी तरह से किया, सही टैकल किया गया अपनी बिल्कुल दाएं तरफ से और ये रनिंग हैंड टच का करने का उनका प्रयास था. मी सन्माननीय शिवसेना तालुका प्रमुख घोसाळकर दादा यांना विनंती करतो की साहेबांचं पुष्प देऊन आपण स्वागत करायचं आहे. फिर से do और डाई की तरफ से चला गया ये गेम और उन्होंने बोनस लेने का तो प्रयास उनका और ये इसके साथ सक्सेस उन्होंने हासिल किया है दोस्तों. और क्या है, उन्हें कितने पॉइंट्स लेके चला गया. और जी हाँ, पंच के द्वारा यहाँ तीन उंगलियां ऊपर उठ चुकी है और ये पहली बार मेरे ख्याल से शायद ये भड़गांव ने 3 पॉइंट्स हासिल कर दिए. क्या बात है. अभी मंडनगढ़ स्पोर्ट्स एकेडमी अपना
सन्मान्य संजय चिले साहेब, आपण देखील व्यासपीठावर आपलं स्वागत स्वीकारायचं आहे.
जर का एका रेड मध्ये 3 पॉईंट आणले तर आणि या ठिकाणी पक्कड जबरदस्त टॅकल करण्यात आलेला आहे भडगाव. और यहाँ ये देखो, ये तो यहाँ उन्होंने खुदकुशी कर दी दोस्तों, भडगाव टीम ने यहाँ. आणि या ठिकाणी पॉइंट घेऊन जातोय आणि कमबॅक करताना दिसतोय तो भडगावचा संघ. जर्सी नंबर आणि या ठिकाणी सहज गतीनं अपनी टीम के लिए कोई करिश्मा करके दिखाएगा. यहाँ अंदर जाने का उनका प्रयास और ये देखिए दोस्तों, यहाँ उनकी ताकत की तरफ से ये जर्सी नंबर
और ये देखिए, इन्होंने भी बिल्कुल उसी तरह से क्या
आजच्या दिवसातील यजमान mandangad संघाने केलेली ही पकड अत्यंत चर्चेचा विषय ठरली. जाग्यावर केलेली पकड ही खूपच महत्त्वाची होती.
खेळाडू भडगावचा आणि या ठिकाणी हा बारीक शरीरयष्टीचा थोडी स्ट्रॉंग नसताना देखील 3 पॉइंट्स घेऊन गेलेला आणि आपल्या संघाकरता जबरदस्त अशी कामगिरी केली.
जय maharashtra.
Do or die, करो या मरो, यही वो प्लेयर है कि जिन्होंने और या फिर से ये नहीं बहुत अच्छी तरह से पुश किया और
होतो की आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं. धागावच्या माजी सरपंच सावंत मॅडम.
mandangad sports academy mandangad के लिए भी अभी ये do or die का मौका. और ये देखिए कुछ समझ, लेकिन खिलवाड़ करते हुए mandangad स्पोर्ट्स चश्मा दिखाना पड़ेगा भड़गांव टीम को. जर्सी नंबर 4 का ये जो प्लेयर है और mandangad को सुपर टैकल किया तो 2 पॉइंट्स मिलने वाले दोस्तों. यहां कौन बाजी मारने वाला है? और ये देखिए सुपर टैकल कर दिया, तालियां बजती रहनी चाहिए, बिल्कुल सही. बस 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 करता देखील इथं करा किंवा मरा. जर इथे पॉइंट मिळाला नाही आणि या ठिकाणी पॉइंट घेऊन आलेला आहे mandangad स्पोर्ट्स. मी प्लीज या ठिकाणी क्रीडा रसिकांना विनंती करेन,
उपतालुका प्रमुख रामदासजी रेवाळे.
एक पॉइंट घेऊन जातोय तो भडगावचा हा खेळाडू, जर्सी नंबर दादांचं आगमन आणि या ठिकाणी सुपर टॅकल हा करताना दिसतोय आपल्याला आणि इथं मात्र सोडत नाहीये mandangad स्पोर्ट्स अकॅडमी मंडणगडचा आणि इथं पॉइंट घेऊन सर्वांना सांगणं आहे जो केला जाणार आहे. शुभेच्छा देण्यासाठी पहिल्यांदा सन्माननीय शिवसेना त्या त्या व्यक्तींनी तशा पद्धतीनं शिस्तीमध्ये येऊन दादांना
सन्माननीय भावे साहेब हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. मी संजयजी शेडगे पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
की दादांचं या ठिकाणी अभिष्ट चिंतन करताना उपतालुका प्रमुख यांना विनंती आहे की आपण आपल्या हस्ते दादांना वाढदिवसाच्या व्यक्तींना शिस्तीमध्ये येऊन दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. यानंतरला महिला आघाडी असेल, युवा सेना mandangad, युवती सेना mandangad, शहर सेना mandangad या ठिकाणी.
या ठिकाणी पंढेरी पंचक्रोशीच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी श्री मालप साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी असलमभाई लोगडे हे देखील या ठिकाणी दादांना शुभेच्छा. गर्दी करू नका. योगेश जंगम, योगेश जंगम जरा कृपया आपण पुढे व्हा. जर प्रतीक यांच्या वतीनं देखील दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. mandangad तालुका युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. या ठिकाणी माहूचे ग्रामस्थ हातमकर आणि सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने देखील शाखा प्रमुख मेने यांच्या वतीने देखील यानंतर शिगवण ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीनं राम जगताप आणि त्यांचे सर्व सहकारी दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
बघा या ठिकाणी कृपया आम्ही.